आलेला हा संघ आहे. शुभम आणि आदित्य ही जोडी मैदानामध्ये दाखल होताना पहिलं षटक या ठिकाणी आराध्य स्पोर्ट्स या संघाकडून फेकण्यासाठी सज्ज होणं. एक मातब्बर चांगल्या प्रकारची गोलंदाजी करणारा गोलंदाज बघूया. उत्तम प्रकारचा चेंडू आदित्यसाठी, जो चेंडू नीटसा समजत नाहीये आणि उर्वरित कामं आपण या ठिकाणी पूर्ण करतोय तो यष्टीरक्षक. 9 चेंडू घोषित केला पंचांनी. एक अवांतर धावेनं खातं या संघाचं उघडलं जात आहे. धावसंख्या होती ती 1, बिनबाद 1. पुन्हा एकदा आपल्या षटकातील पुढील चेंडू आदित्यसाठी जोरदार तडेकबाज फटकेबाजी करतोय तो आदित्य. धावसंख्या होती ती 5. शिवभीम युवा मंचाचा हा तडफदार चेहरा या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा नो चेंडू घोषित केलाय. कसा पण होऊ दे, काही पण होऊ दे, पण निश्चितच आपल्या बॅटचा तडाखा दाखवण्याचं काम करतोय तो या ठिकाणी आदित्य. जोरदार फटका मारायचा आहे आणि निश्चित या ठिकाणी एक धाव मिळणार ती आदित्य याला. एका धावेवर संघाची धावसंख्या वाढतीये. धावसंख्या होतीये 7. आता मात्र जोरदार फटका मारायचा आहे, धाव मात्र मिळत नाहीये. पहिलं षटक चालू असताना आराध्य स्पोर्ट्स या संघाकडून या ठिकाणी मात्र चेंडू अडवण्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत चांगली कसरत केली जाते. अखेरकार या ठिकाणी चौकार. धावसंख्या होती ती 11. आदित्यनं सुरुवातीपासूनच चांगलं आक्रमण चढवलेलं आहे. या ठिकाणी मात्र पाहतोय आदित्यचा हा फटका.
स्कोर काय झाला?
दुसरं षटक या ठिकाणी दमदार शुभम कडून आपण पाहिलेलं आहे. सुरुवातीपासूनच चांगल्या प्रकारचे आक्रमण चढवलं जाते. आता मात्र इरादा स्पष्ट केलाय युवा मंच कुशिवडे या संघानं. जोरदार घणाघाती प्रहार केलाय आणि धावसंख्या पोचवली आहे ती 15. आपल्या षटकातील पुढील चेंडू शुभमसाठी वाईड चेंडू घोषित केलाय पंच आतिश डिके यांनी. पुन्हा एकदा पुढील चेंडू फेकण्यासाठी सज्ज शुभम जोरदार फटकेबाजी करतोय, पण स्वतःच्या फॉलोथ्रूमध्ये अडवण्यात यश मिळतंय ते गोलंदाजाला. आणि पुन्हा एकदा शुभमसाठी हा चेंडू मात्र एक निर्धाव असणार आहे. निर्धाव एक एक चेंडू शुभमनं तडाखेबाज फलंदाजी करणं गरजेचं आहे. जर शिवभीम युवा मंचाला जर धावा हव्या असतील तर. पुन्हा एकदा एक निर्धाव चेंडू.
या वेळेला आपण पाहतोय पुढील चेंडू फेकण्यासाठी सज्ज होणार आहे. हो हो हो, अप्रतिम चेंडू आहे, ज्या चेंडूवरती कोणत्याही प्रकारचं उत्तर नाहीये शुभमकडे, कारण शुभमला थांबवण्यासाठी या ठिकाणी निश्चितच थांबवून ठेवण्यासाठी आपण पाहतोय हा गोलंदाज मात्र एक चांगल्या प्रकारची गोलंदाजी करतोय, विविधता आणतोय तो प्रत्येक चेंडूमध्ये. हो, शुभम पुन्हा एकदा सफल होतोय. धावसंख्या ती केवळ 16. आदित्यकडून मजबूत बॅटिंग होणं गरजेचं, कारण ओपनिंगचं पेअर, ओपनिंगची जोडी या ठिकाणी आहे, सलामीची जोडी आहे, धडाकेबाज फलंदाज दोन्ही आहे. एका बाजूला शुभम नॉन स्ट्रायकर आणि स्ट्राईकसाठी येतो या वेळेला आदित्य. नवीन गोलंदाज सज्ज होतोय आराध्य स्पोर्ट्स सावर्डे या संघाकडून. या 6 चेंडूवरती किती धावा जमणार त्याच्यावरती मात्र या सामन्याचं गणित बरंच अवलंबून राहणार, कारण मोठं आव्हान देणं गरजेचं आहे ते या ठिकाणी आराध्य स्पोर्ट्स या संघाला. आदित्यकडून एक जबरदस्त फटकेबाजी, एकच धाव मिळणार. आता मात्र एक जबरदस्त चेंडू, ज्या चेंडूवरती धाव होत नाहीये. पुढील चेंडू आदित्यसाठी जोरदार फटका मारायचा आहे, बॅट चेंडूचा संपर्क नाहीये, फटकेबाजी मात्र अप्रतिम करायची आहे. या वेळेला मात्र एकच धाव मिळणार आहे आदित्यसाठी. धावसंख्या होतीये 18. आपल्या षटकामध्ये पुढील चेंडू, या वेळेला मात्र आपण पाहतो मित्रांनो या एका धावेवरती समाधान मानावं लागतंय. घोषित क्षेत्राकडे हा चेंडू वळतोय आणि एका धावेवर संघाची धावसंख्या होणार 19. सुंदर चेंडू, चांगला चेंडू टोलवला जातोय आणि मला वाटतं आदित्य या ठिकाणी षटक संपतंय. धावसंख्या केवळ आहे 19.
ओपनिंगच्या सलामीची जोडी आणि कुणाल मात्र या ठिकाणी आपलं षटक पूर्ण करताना, चालू करताना मात्र समोर मात्र एक जबरदस्त या ठिकाणी आपण पाहतोय प्रत्येक चेंडूवरती प्रहार केला जातोय. अशा प्रकारचे तडाखेबाज फलंदाजी पाहतोय. शिवभीम युवा मंचाचे सर्व क्षेत्ररक्षक प्रशांत, सुरेंद्र या ठिकाणी शुभम, आदित्य केवळ पाहण्याचं काम करतायत. त्यांच्याकडून प्रत्येक चेंडू सीमापार धाडण्यात यश मिळतंय. थोडंसं व्हेरिएशन पाहिजे, बदल पाहिजे आणि या वेळेला मात्र एकच धाव मिळणार. कुणाल पुढील चेंडू
इथे जाणं नव्हतं.
हलक्या हाताने खेळून काढतोय, एक धाव पूर्ण करतोय. पहिलं षटक चालू असताना आपण पाहतो कुणालवरती थोडासा दबाव येतोय. धावसंख्या होतीये ती 9. छोटी धावसंख्या धावफलकावर लावल्यानंतर एक चांगल्या प्रकारची गोलंदाजी करावी लागते. धावसंख्या आहे ती जिंकण्यासाठी 19 धावांची गरज असताना शुभम आणि आदित्यच्या मधून चेंडू सीमापार जातोय. धावसंख्या या वेळेला होणार ती 13. वाईट चेंडू घोषित केल्या पंचांनी. धावसंख्या पुन्हा एकदा होणार आहे ती 14. 19 धावांचा आव्हान हे मात्र या ठिकाणी मोडीत काढण्यासाठी बराच मोठं सहकार्य लाभलंय कुणालचं. दरम्यान पहिलं षटक संपतंय, धावसंख्या 14 असताना जिंकण्यासाठी केवळ 5 धावांची गरज आणि या वेळेला मात्र उत्तम फटका. उत्तम प्रकारच्या फटक्यामधून विजय या ठिकाणी संपादन केला जातोय. एक आरामात खेळी, आरामात विजय या ठिकाणी आराध्य स्पोर्ट्स सावर्डे या संघाचा, विजयी संघाचं अभिनंदन. त्याचबरोबर शिवभीम युवा मंच कुशिवडे या संघाचं सुद्धा, यजमान संघाचं सुद्धा अभिनंदन, आभार, धन्यवाद.
आणि आम्हाला.